नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हे जे फूल दिसत आहे ते कसं विणायचं हे आपण पाहणार आहोत. हे चैत्रगौरीचं आसन यासाठी विणलेलं आहे. विणायला सोपं आहे आणि कमी वेळात हे होतं. हे विणण्यासाठी सर्वसाधारणपणे या येलोसाठी एक 11-12 ग्रॅम लोकर आणि याच्यासाठी 8 ते 10 ग्रॅम लोकर इतकी लागलेली आहे. दोन्ही मिळून 20 ग्रॅम लोकर लागते यासाठी. यासाठी कुठलंही सुयांचं आणि लोकरीचं मोजमाप नाही आहे. करायला एकदम सोपा प्रकार आहे. डेकोरेशन म्हणून हे केलेलं आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिलं फूल बनवायला आपण आता सुरुवात करायची आहे. या 7 नंबरच्या म्हणजे 4.5 mmच्या सुया आहेत आणि 4 प्लायचा धागा आहे. सुईवर 13 टाके घातलेले आहेत. या 13 टाक्यांवर 2 ओळी सुलट करायच्या आहेत. टाके घातल्यानंतर पहिल्यांदा या 2 सुलट ओळी करून घ्यायच्या आणि मग पाकळी विणायला सुरुवात करणार आहोत. 2 ओळी सुलट करून झाल्या. आता पहिली ओळ 7 टाके सुलट विणायचे, 5, 6, 7 टाके सुलट. इथून वळायचं आहे, म्हणजेच ही सुई आहे उजव्या हातातली ती डाव्या हातात घ्यायची, डाव्या हातातली सुई उजव्या हातात घ्यायची. हे टाके जे आहेत ते विणायचे नाहीये. आता याप्रमाणे विणायचं आहे. हा जो टाका आहे तो असा उचलून घ्यायचा, धागा बाहेर, पुन्हा हा धागा आहे या सुईवर असाच ठेवायचा आणि हे 7 टाके जे आहेत ते पुन्हा सुलट विणायचे. ही दुसरी ओळ झाली. तिसरी ओळ 9 टाके सुलट विणायचे, 7, 8 आणि 9. 9 टाके सुलट विणायचे, पुन्हा वळायचंय, पुन्हा सुई अशी चेंज करायची, पुन्हा हा टाका असा उचलून घ्यायचा, धागा बाहेर, पुन्हा हा टाका याप्रमाणे ठेवायचा, पुन्हा हे 9 टाके सुलट विणायचे. ही चौथी ओळ झाली. पाचव्या ओळीला सगळे टाके सुलट विणायचे, 13 टाके. सहावी ओळ पण पूर्ण सुलट करायची.
सहावी ओळ झाली. या ज्या 6 ओळी घातल्या आपण या आणखीन 3 वेळा पुन्हा विणायच्या आहेत. पुन्हा एकदा बघूया. पहिली ओळ 7 टाके सुलट, 7 टाके सुलट, सुई अशी वळवून घ्यायची, हा टाका असा उचलून घ्यायचा, धागा बाहेर, पुन्हा हा टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. ही दुसरी ओळ 7 टाके पुन्हा सुलट. सम ओळी ह्या उलट बाजूच्या आहे, विषम ओळी या सुलट बाजूला असणार आहे. तिसरी ओळ 9 टाके सुलट, पुन्हा वळायचे. ही चौथी ओळ पुन्हा 9 टाके सुलट, पाचवी ओळ 13 टाके म्हणजेच सगळे टाके सुलट, सहावी ओळ पुन्हा सगळे टाके सुलट. हे याप्रमाणे दिसणार आहे. तर याच 6 ओळी आणखीन 2 वेळा विणून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकूण 12 ओळी होतात. तर त्या आपण करून घेऊया. 6 ओळी 2 वेळा घालून झालेले आहेत, म्हणजेच हे जे 6 ओळीचे पॅटर्न आहेत ते एकूण 4 वेळा घातलेले आहेत. या एकूण 24 ओळी होतात. त्याच्या पुढची ओळ ही याप्रमाणे असणार आहे. 12 टाके बंद करायचे, पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा, पुन्हा पुढचा विणायचा, पाठीमागचा त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे 12 टाके बंद करायचे आहेत, एकच टाका तसाच ठेवायचा आहे. हे बघा, हे बघा, ही याप्रमाणे एक पाकळी तयार झालेली आहे. आता या एका टाक्याच्या पुढे 12 टाके नवीन घालायचे, ते याप्रमाणे घालायचे. 12, एकूण 12 वाढवले, आधीचा एक होता. तर याप्रमाणे हे बघा एकूण 13 टाके आता पुन्हा सुईवर आहेत. या 13 टाक्यांवर पुन्हा 2 ओळी सुलट विणायच्या आहेत. 13, पुन्हा आणखीन एक ओळ सुलट विणायची.
13. आता या 13 टाक्यांवर इथे ज्या आपण 6 ओळी घातलेल्या आहेत त्या पुन्हा घालायच्या आहेत. त्या एकूण 4 वेळा घालायच्या आहेत. म्हणजेच या 6 ओळींचा एक पॅटर्न याप्रमाणे एकूण 4 वेळा या 6 ओळी घालायच्या आहेत, म्हणजे एकूण 24 ओळी होतात. याच 6 ओळी 4 वेळा रिपीट करायच्या आहेत. तर आपण करून घेऊया. पाकळी याप्रमाणे दिसणार आहे. 6 ओळीचा एक पॅटर्न याप्रमाणे एकूण 4 पॅटर्न घालून झालेले आहेत. आता पुन्हा 12 टाके बंद करायचे.
I'm coming in. Yeah. Coffee's actually
हे बघा, 12 टाके बंद केले, एक टाका राहिला. इथून पुढे नवीन 12 टाके घालायचे.
Let me tell everyone out of the way. Like far from the
हे पहा, 13 टाके झाले. 13 टाके झाल्यानंतर पहिल्यांदा 2 ओळी सुलट येतील, त्यानंतर 6 ओळीचा एक पॅटर्न याप्रमाणे 4 पॅटर्न घालायचे. त्यानंतर 4 ओळीला 12 टाके बंद करायचे, पुन्हा नवीन 12 घालायचे. याप्रमाणे ही एक पाकळी पूर्ण होईल. तर या 2 पाकळ्या आपण विणलेल्या आहेत. अशाच अजून 2 पाकळ्या विणून घ्यायच्या. या ज्याप्रमाणे विणल्या त्याचप्रमाणे विणायच्या आहेत. तर त्या आपण विणून घेऊया. एकूण 4 पाकळ्या विणून झालेल्या आहेत. ही शेवटची पाकळी ज्यावेळी आपण 12 टाके बंद करतो त्यावेळी सगळे टाके बंद करायचे आहेत. शेवटच्या पाकळीला सगळे टाके बंद केलेले आहेत. इथे असा एवढा इतका इतका धागा सोडायचा आहे शिवण्यासाठी म्हणून. हा जो शेवटचा टाका राहिलेला आहे त्यातून हा धागा असा काढायचा की हा टाका बंद होऊन जातो. याप्रमाणे या 4 पाकळ्या तयार झालेल्या आहेत. पहिल्यांदा हा जो धागा आहे तो असा लपवून टाकायचा. हे बघा, याप्रमाणे असा लपवून टाकायचा सुरुवातीचा धागा. आणि हा धागा इथे आहे तर या इकडून असं हे शिवत जायचंय, जवळजवळ करायच्या त्या पाकळ्या. या ज्या आडव्या ओळी दिसतात त्यात एकदा खाली एकदा वर याप्रमाणे हे असं घालत जायचं. हे बघा, आणि हे ते असं ओढायचं जवळ. प्रत्येक वेळी असं खेचत जायचं आहे हे.
पुन्हा आपण पहिल्या पाकळीच्या इथे आलेलो आहोत. हे याप्रमाणे झाल्यानंतर इथे पुन्हा एकदा अशी इथे गाठ घालून टाकायची की ते हलू नये. हे बघा, याप्रमाणे हा धागा सध्या इथेच ठेवायचा आहे. हे एक फूल आपलं तयार झालेलं आहे मोठं. आणखीन एक फूल विणायचं आहे. पद्धत तीच आहे, फक्त हे छोटं फूल असणार आहे. हे लहान फूल विणण्यासाठी कमी जाडीच्या सुया घ्यायच्या आहेत. सुईवर एकूण 9 टाके घातलेले आहेत. या 9 टाक्यांवर 2 ओळी सुलट करायच्या आहेत. ह्या सुरुवातीच्या ओळी आहेत, 2 ओळी सुलट करून घ्यायच्या. 2 ओळी झाल्या. आता 6 ओळींचा एक पॅटर्न आहे हा, की ज्यामुळे ही पाकळी बनते. त्यातली ही पहिली ओळ आहे. 3 टाके सुलट विणायचे, पुन्हा वळायचं आहे. म्हणजे डाव्या हातातली सुई उजव्या हातात घ्यायची, उजव्या हातातली सुई डाव्या हातात घ्यायची. ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ याप्रमाणे हा टाका न विणता उचलून घ्यायचा, पुन्हा 3 सुलट, ही दुसरी ओळ झाली. तिसऱ्या ओळीला 5 टाके सुलट विणायचे, पुन्हा वळायचं आहे किंवा टर्न करायचं. ही चौथी ओळ पुन्हा 5 टाके सुलट, पाचवी ओळ सगळे टाके सुलट, सहावी ओळ पण पूर्ण सुलट केली. तर ह्याच 6 ओळी आणखीन 3 वेळा रिपीट करायच्या आहेत की ही पाकळी पूर्ण होते. पुन्हा एकदा बघूया. पहिले 3 टाके सुलट, पहिली ओळ ही, दुसरी ओळ 3 टाके सुलट, तिसरी ओळ 5 टाके सुलट, चौथी ओळ पुन्हा 5 टाके सुलट, पाचवी ओळ सगळे टाके सुलट, सहावी ओळ सगळे टाके सुलट. तर याप्रमाणे हा 6 ओळीचा पॅटर्न आहे. हा 6 ओळीचा पॅटर्न आणखीन 2 वेळा आपण घालून घेऊया की एक पाकळी पूर्ण होते. एकूण 12 ओळी होतात या. तर त्या 12 ओळी आपण घालून घेऊया. या 12 ओळी घालून झालेल्या आहेत, म्हणजेच 4 वेळा या 6 ओळी घातलेल्या आहेत. या एकूण 24 ओळी होतात. 4 वेळा हा पॅटर्न घातल्यानंतर 2 ओळी याप्रमाणे विणायच्या आहेत. 8 टाके बंद करायचे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला यावरून काढून टाकायचा, पुढच्या टाक्यावरून याप्रमाणे सगळे टाके बंद करत जायचे. 8 टाके बंद झाले. हा एक टाका राहिलेला आहे. इथून पुढे पुन्हा नवीन 8 टाके घालायचे. याच्या पुढे 1, 2, 3, 7 आणि 8. एकूण 9 टाके आता आहेत सुईवर. ह्या 9 टाक्यांवर पुन्हा आता ही दुसरी पाकळी या 2 ओळीनंतर सुरू होणार आहे. तर पहिल्यांदा 2 ओळी सुलट विणायच्या. 8 टाके नवीन घातल्यानंतर 2 ओळी सुलट करायच्या आहेत. या सुरुवातीच्या ओळी, ही पहिली झाली, ही दुसरी. तर 2 ओळी सुलट घालून झालेल्या आहेत. यापुढे पुन्हा 6 ओळीचा एक पॅटर्न, याप्रमाणे 4 पॅटर्न घालायचे. त्या 24 ओळी पूर्ण झाल्यानंतर पुढच्या ओळीला 8 टाके बंद करायचे. त्यानंतरची ओळ पुन्हा 8 टाके वाढवायचे. 8 टाके वाढवल्यानंतर 2 ओळी सुलट विणायच्या आणि पुन्हा तिसरी पाकळी सुरू होईल. याप्रमाणे ह्या पाकळ्या विणायच्या आहेत. हा पॅटर्न हा असा असणार आहे. आता या 2 ओळी झाल्यानंतर 6 ओळींचा एक पॅटर्न याप्रमाणे 4 वेळा घालायचा आहे. त्यानंतर टाके बंद करायचे, पुन्हा 8 टाके वाढवायचे. त्यानंतर याच पुन्हा 2 ओळी सुलट येतील, पुन्हा 6 ओळींचा पॅटर्नच्या याप्रमाणे या पाकळ्या बनत जातील. तर याप्रमाणे आणखीन 3 पाकळ्या आपण बनवून घेऊया. ही दुसरी पाकळी आपण सुरुवात केलेली आहे. पद्धत हीच आहे. 4 पाकळ्या विणून झालेल्या आहेत. टाके बंद करायचे आहेत. सगळे टाके बंद करायचे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे सगळे टाके बंद करायचे. सगळे टाके बंद झाले. इथे धागा कट करायचा आहे आणि हा धागा टाक्यातून काढला की हाही टाका बंद होऊन जातो. आता हे कसं शिवायचं ते बघूया. आता पहिल्यांदा हे जे धागे आहेत ते असे आतमध्ये लपवून टाकायचे. हे बघा, आणि हा जो धागा आहे त्याने इथे ह्या पाकळ्या जोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हे मोठं फूल आहे ते खाली आणखीन त्याच्यावर हे असं ठेवायचं आहे. तर हा जो मोठा धागा आपण सोडलेला आहे तो असा इथून बरोबर मधून असा वर घ्यायचा. ह्या सगळ्या पाकळ्या ज्या आहेत त्या एकत्र करायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपण येलो पाकळ्या एकत्र केल्या त्याचप्रमाणे या पण करायच्या. एकदा वर एकदा खाली याप्रमाणे हे टाके असे घालत जायचे आहेत. हे बघा, हा असाच ठेवायचा आणि हे याप्रमाणे असं ओढायचं आहे. या दोन पाकळ्यांच्या मध्ये ही पाकळी अशी बसवायची आणि मग फूल शिवायचं. हे बघा याप्रमाणे. हे बघा, या येलो दोन पाकळ्यांच्या मध्ये हे बरोबर असं फूल शिवायचं आहे. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. या दोन्हीची एक गाठ घालून टाकूया म्हणजे ते घट्ट बसेल. हा जो धागा आहे त्याने फुलाचा जो मध्यभाग असतो तो शिवायचा आहे.
हे याप्रमाणे इथे शिवून घ्यायचं आहे. बरोबर मध्ये हे येलो दिसेल असे टाके घालायचे आहेत. हे बघा, इथे आपल्याला हवं त्याप्रमाणे या धाग्याने असे जो फुलाच्या मध्ये जो गोल भाग असतो त्याप्रमाणे इथे करून घ्यायचं आहे. हे चैत्रगौरीचं आसन किंवा देवाचं आसन म्हणून तुम्हाला वापरता येईलच, त्याचबरोबर डेकोरेशनसाठी सुद्धा तुम्हाला याचा उपयोग करता येईल. जरा वेगळ्या प्रकारचा हा नमुना आहे. तसेच अगदी सहज हे विणलं जातं. शिल्लक राहिलेल्या लोकरीचा सुद्धा तुम्ही याच्यासाठी उपयोग करू शकता, वेगवेगळ्या कलरमध्ये विणू शकता. दिसत असेल तुम्हाला किती सुंदर दिसतं ते. याच्यामध्ये तुम्ही समई किंवा दिवा वगैरे यासाठी सुद्धा उपयोग करू शकता. आणि याच्यात चैत्रगौर ठेवल्यावर हे खूप सुंदर दिसतं. कुणालाही सहज विणता येण्यासारखं आहे, तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.